Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातील तीन हात नाक्या इथं असणाऱ्या सुपरमॅक्स कंपनीच्या गेटवरले आपण दृश्य बघतोय. या लोकांच्या, कामगारांच्या व्यथा आणि कामगारांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाला का लक्षात येत नाही आणि म्हणून मुख्यमंत्री साहेब न्याय द्या, न्याय द्या अशा साखळी उपोषणाच्या दरम्यान दिलेल्या लोकांच्या घोषणा आपण बघतोय. कामगारांच्या व्यथा, कामगाराचं दुःख समजण्यासाठी कामगारांच्या युनियन येतील, युनियनच्या लोकांना सहकार्य मात्र इथं युनियननीच मात्र इथं कुंपणाचं शेत खाल्ल्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि म्हणून इथल्या 1200 कर्मचाऱ्यांच्या मनातल्या भावना आणि वेदनाचा महापूर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. ह्या 1200 कामगारांचे 80 कोटी कंपनीच्या घशात आहेत आणि म्हणून आता तरी या कंपनीतल्या प्रशासनातल्या आणि युनियनच्या अधिकाऱ्यांना मात्र याची जाग येणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इथल्या कामगारांनी मात्र साकडं घातलेलं आहे, साहेब आम्हाला न्याय द्या. खरं न्याय मिळतोय का नाही हा संपूर्ण ठाणेकराचं लक्ष वेधलं आहे. या पर्सनल केअर कंपनीचा तिढा तुटला असता, पण हा तिढा का तुटत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं बघणं गरजेचं आहे. कारण पाठीमागं आपणाला जो खुला भूखंड बघायला दिसतोय ना, त्या इथल्या अनेक कामगारांना गाडून या ठिकाणी टोलेजंग इमारत मात्र लोकांना बनवायचे आहेत आणि म्हणून इथल्या कामगारांना देशोधडी लावण्याचा कट कुठे कारस्थान आहे का म्हणून आपण जाणून घेऊया. या संपूर्ण परिसरामध्ये या असणाऱ्या सुपरमॅक्स कंपनीचे 4 प्लॉट आहेत, पण हे 4 प्लॉट आहेत ते कशा प्रकारे लोकांनी भूमाफियांनी आपल्या घशात घालण्याचा प्लॅन आहे काय?
त्या लोकांनी काय केलं, एक एक प्लॅन बंद करताना कामगारांना दमदाटी देऊन युनियन मेन आहे, युनियन सह्या घेतल्या, जर तुम्ही सह्या केल्या नाही तर तुम्हाला आम्ही कामावरून घेणार नाही, हा असं युनियन. त्यामुळे कामगारांनी भीतीपोटी सह्या केल्या आणि 2 प्लांट आमचे सध्या म्हणजे पहिले बंद केले 10 वर्षा अगोदर आणि या 2 प्लांट चालू आहेत. आता ते पण प्लांट ते घशा टाकायचा त्याचा प्रयत्न आहे.
ह्याचा अर्थ इथल्या कामगारांना देशोधडीला लावण्यामध्ये युनियनचा सर्वात मोठा हात आपणाला बघायला मिळतोय. इथल्या 1200 कामगारांना जिवंतपणेच मूठमाती देऊन ह्या जागेवरती भल्या मोठ्या टोलेजंग बंगले आणि त्याबरोबर इमारती बांधण्याचा कट आहे का?
आता ही आपण एकदम योग्य मुद्दे आलेलो आहेत. समोर आपल्याला इथे मेट्रो स्टेशन दिसतंय आणि हा भूखंड जवळजवळ 16 एकर ही जागा आहे आणि आता आता कसं तरी इथं वाटायला लागलं ही कंपनी चालू झाली असती, पण ह्या जागेवर हे आम्ही गरीब कामगारांना गाडून टोलेजंग हॉटेल काय इमारती बांधायच्या असतील असा यांचा प्लॅन असणार हेच आज सिद्ध झालेलं आहे. म्हणून ह्या पुढल्या पुढील कारवाई होत नाही असं आज कामगारांना पूर्णपणे कल्पना आलेली आहे आणि खरं वाटतं या गोष्टी.
सुपरमॅक्स कंपनीच्या 1200 कर्मचाऱ्यांना या ठिकाणी देशोधडीला कुणी लावलं?
साहेब सचिन भाऊ आहेर यांची कामगार राष्ट्रीय कामगार संघटना आहे. यांनी हे काम यांनी करायला पाहिजे होतं. त्यांनी सगळ्या कामगारांना देशोधडीला लावलेलं आहे. हे मान्यताप्राप्त युनियनचं काम आहे. हे सर्वसाधारण कामगार पुढे येऊन हे संघटनेसाठी झटत आहेत, पण ती संघटनाचे जे पदाधिकारी आहेत ते पण घरात बसून आहेत. त्यांनी बी कुठलीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत. स्वतःहून कामगार जागे होऊन या संघटनेचा म्हणजे कामगारांसाठी लढत आहेत आणि न्याय मिळेल यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या दारोदारी जाऊन प्रत्येक वेळेस द्या, पण आज निवेदन देऊन पण आमची कोणीही दखल घेत नाही. मान्यताप्राप्त युनियन घेत नाही आणि वरून आपलं मुख्यमंत्री साहेब पण दखल घ्यायला तयार नाहीत.
या देशातला कर्मचारी, इथला कामगार इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून एकीकडे बोललं जातं, पण मात्र ह्याच कामगारांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाच्या का लक्षात येत नाही? अनेक युनियन आल्या, युनियनने आपली स्वतःची पोटं भरली, पण मात्र ह्या 1200 कर्मचाऱ्यांचा जीव मात्र धोक्यात टाकला. जवळजवळ ह्या 1200 कर्मचाऱ्यांचे अनेक कुटुंब, अनेक संसार उद्ध्वस्त झाले आणि म्हणून ह्या कामगारांच्या वेदना आणि भावना बघायला मिळत आहेत. महाराज, काय आपल्या मनातल्या भावना आहेत?
आज 18 महिन्यापासून आम्ही हे रस्ता उतरलेला आहे आमच्या पगारासाठी. आमची कंपनी चालू व्हावी अशी आमची आशा आहे. पण आमच्या युनियनचे जे अध्यक्ष आहेत सचिन भाऊ आहिर यांनी तर पूर्णतः आमच्याकडे दुर्लक्ष केले आज, म्हणून आम्हाला मुख्यमंत्री साहेब
आपले युनियनचे अध्यक्ष ते, मग त्यांचं काम आहे नाही?
त्यांचं काम आहे, पण त्यांना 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 आमचा असं वाटतं आम्हाला का आज या जागेवर सर्व काही ज्या घडामोडी चालल्यात या जागेसाठी चालल्यात, या कंपनीच्या जागेसाठी. आज इथं मेट्रोची लाईन गेली आहे, मेट्रोचं स्टेशन झालेलं आहे. हां, 3 हात नाका आहे. आज तो पुन्हा मुंबईला, नाशिकला, पुन्हा शहराला जोडलेला आहे.
जोडलेला.
हां, त्याच्यामुळे या जागेला डिमांड जास्त आलेला आहे. मग या जागेसाठी सर्व धडपड झालेली आहे आणि कामगारांना याच्यासाठी कामगारांना देशोधडीला पाठवले, तर कामगारांना बेरोजगार करायला घेतलेलं आहे. हे माझ्या याचा उद्देश आहे.
गेली 18 महिन्यापासून या सुपरमॅक्स कंपनीच्या गेटवर कामगारांच्या भावनेचा बांध फुटलेला आहे. आपण कर्मचारी म्हणून आहे, युनियननं आपल्याशी काय केलं?
गेली 18 महिने आम्ही आज ही रस्त्यावरची लढाई लढतो. ही लढाई खरी जी आज इथे जी पाटी लावली महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ इंटक सचिन भाऊ अहिर यांनी स्वतः यांनी इथे हजर राहून गेटवर ही लढाई लढायला पाहिजे होती, पण तसं कुठेही काही झालेलं नाही आहे. हा माणूस अक्षरशः इथे 18 महिन्यापासून झोपलेला आहे असंच वाटतंय. एसीमध्ये बसला आहे आणि कामगार आज रस्त्यावर इथे गेटवर बसला आहे. यांनी आमच्याकडे कुठलेही लक्ष दिले नाही, म्हणून आम्ही आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आम्ही यांच्याकडे गेलो, कारण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ह्या पूर्ण गोष्टीमधून मार्ग फक्त आम्हाला एक शिंदे साहेबच काढणार. म्हणून आम्ही त्यांच्याकडे पूर्ण आश्वासने त्यांच्या घेऊन गेलेलो आहे आणि आम्हाला पूर्ण माहीत आहे की याच्यातून फक्त न्याय आम्हाला फक्त एक माणूस देणार, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब.
आणि म्हणून इथल्या कामगारांच्या मनात मात्र महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याविषयी जी भावना आहे ती काही वेगळी आहे. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील ही एक अपेक्षा इथल्या कामगारांनी व्यक्त केलेली बघायला मिळते. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.